क्रांतीसिंह नाना पाटील चौक फलटण येथे एका दुचाकी स्वारास शरयू अॅग्रो साखर कारखान्याला ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाच्या चुकीच्या पद्धतीने वाहन चालवल्यामुळे जबर मार बसला आणि या ट्रॅक्टरला विशेष म्हणजे नंबर प्लेट या ट्रॅक्टरची कुठेही दिसत नाही. ट्रॅक्टर चालकाला थांबवून स्थानिक वाहतूक पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून हा ट्रॅक्टरही पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेला आहे. तिथे आजूबाजूलाच्या परिसरामध्ये जे नागरिक उपस्थित होते त्या नागरिकांनी त्या जखमी अवस्थेत असलेल्या व्यक्तीला त्वरित पोलीस प्रशासनाच्या मदतीने रुग्णालयात हलवण्यात आले आहे.